नमस्कार मित्रांनो, आला शेतामध्ये ट्रॅक्टर घेऊन आला. खताचे पोते ते सोयाबीनचं बी घेऊन आला. भरायचे पेरणी यंत्रामध्ये बी. टाकलं खात बी, करायचं पेरायला चालू. वापसा पण चांगला झालाय, चांगला झालाय वापसा. करायची पेरायला चालू. जायला ट्रॅक्टर पेरायला. कडीकून मुगन उडीद पेरायचा. खात बी टाकण्यामध्ये उडदाचा मुगात टाकले. एक कडी टाकलं म्हणजे लवकर निघते मुगन उडीद. ऊसाचं रान आहे, वसन बसतंय, वसन काढावं लागतंय. केलं पेरायला चालू. परत खुरप आणराव का तिथलं खताच्या पोते पस टाकले. मुगा उडदाचं एक पहिल्यांदा तास घातले, 2 तास येतील. घातलं एक तास ट्रॅक्टर याचा मुग उडीद पेरून मग उडीद झाला की पुन्हा सोयाबीन पेरायचं. उडदा मुगाचे 4 तास घातले तर बी ती काढलं राहिलेलं पिटीमधलं सोयाबीनचं बी टाकून घ्यायचं.
टाकायचं सोयाबीनचं बी, सोयाबीनच्या फुल्या ती बदलायच्या, बदलून टाकायची बी मध्ये. होतं ती बियाचं आणून ठुले. शिवाच्या तुकडे खाल तुकडं झालं बिया पेरायचं. 8 तास राहिली ते बगर ती पेरायची 8 तासाला. पुन्हा वरले तुकडे झाले की खाली 8 तास घ्यायची बगरीची. करायचं पेरायला चालू इथलं. वरून खाली जायचं. वर वापसा नव्हता, आता झालाय वापसा. खाली फडक्यात इचून घेतल्या. जायचं खाली, ती झाले खाली असं पिरीत जायचं. झालं वरलं पण तुकडं निम. सोयाबीनच पेरायचा आता इथून तिथून. खाली मुगुडीत पेरलाय, निम्याच्या वरी झालाय तुकडं. मुगुडीत पण लागतंय. मिरगाची पेर झाल्यामुळं मुगुडीत पण चांगले आहेत. मुगा उडदाला शेंगा पण लागतात चांगल्या. खाली 4 तास घातले तर आता समजा सोयाबीनच पेरायचं. पुन्हा एक कडुळाचा तास घालायचं. कडूळ मका करायची, म्हणजे गाई बैलांना होतंय हिरवं खायला. वरलं झालं निम्मं तुकडं पेरायचं. झाले 2-4 तास राहिले तर 6 इंचावर बे सोडायला चालू आहे. सेटिंग लावली 6 इंचाची. झालं पेरायचं. दंड ती ओढून घ्यायचं. ट्रॅक्टरनं फुटलाय दंड, टायरनं फुटलेला आहे. आबळ पण आलंय, गरजायला लागले. घ्यायचं दंड ओढून. नसतं वावरातून पाणी जातं माझ्यातूनच.